उपवासासाठी sabudana भिजत घालायला विसरलात किंवा sabudana खायचा कंटाळा आलाय, काहीतरी पोटभरीचं आणि चविष्ट खायचं आहे आणि तेही एकदम झटपट बनलं पाहिजे, तर ही रेसिपी आहे तुमच्यासाठी. फक्त 5 मिनिटात तयार होते. नमस्कार मंडळी, Manisha's Kitchen Officialमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे 5-6 बटाटे घेतलेले आहेत. हे मध्यम आकाराचे बटाटे आहेत. याला 3 शिट्ट्या कुकरला देऊन छान शिजवून घ्यायचे. तर हे बघा, इथे मी हे बटाटे छान शिजवून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण सोलून घेऊयात. तर अशा प्रकारे सगळे बटाटे सोलून घ्यायचे आणि त्यानंतर आपण भाजी बनवताना जशा फोडी करतो तशा याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता बटाटा घेत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की तो बटाटा गोड नसावा, नाहीतर तो चवीला व्यवस्थित लागत नाही. तर आता तो कसा ओळखायचा, तर त्याची थोडीशी साल काढल्यानंतर आतून जर बटाटा थोडासा पिवळसर दिसला की समजायचं तो बटाटा आतून गोड नाही, तो व्यवस्थित आहे. जर गोड बटाटा असेल तर मग तो चवीला लागत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे इथं मी सगळ्या बटाट्यांच्या फोडी करून घेतलेत. आता यानंतर इथे गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये छोटे 2 चमचे मी तेल घातले आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेत. एकदम बारीक मी चिरलेले आहेत, तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा याचा ठेचा बनवून पण घेऊ शकता. आता यानंतर बारीक चिरलेली ही मिरची 2 मिनटं छान परतून घ्यायची. यानंतर इथे चिरून ठेवलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे चांगलं 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही जिरे पण घालू शकता, पण मी नाही खात त्यामुळे नाही घातलेले. आता मिरची परतून झाली की याच्यामध्ये तुम्ही थोडेसे शेंगदाणे पण घालू शकता. मी विसरली होती त्यामुळे नाही घातले. तुम्ही यावेळेला इथे शेंगदाणे पण घालू शकता. आता 2-3 मिनटं परतून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1 मिनिटभर हे असंच वाफवून घ्यायचं. आता परत हेच आपण झाकण काढूया. याच्यामध्ये वाटीभर शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता हे कूट मिक्सर चालू बंद चालू बंद करत थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये घालायचं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत 1 मिनिटभर याला झाकून ठेवायचं. आता इथे मी 1 मिनिटभर झाकण ठेवलं होतं. आता आपण झाकण काढूया. तर हे बघा, एकदम छान असा बटाटा तयार झाला आहे. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही वापरू शकता. मी उपवासाला कोथिंबीर खात नाही किंवा आम्ही जिरे कोथिंबीर असं काहीच खात नाही, त्यामुळे मी ते नाही घातलेलं. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा आपला बटाटा तयार झाला आहे. आता याच्यामध्ये वरून अजून थोडेसे मी शेंगदाणे घातलेले आहेत. हे बघा, आपला मस्त असा बटाटा तयार आहे. फक्त मिरची घालताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की आपण बटाट्याची भाजी बनवत नाही, आपण असाच बटाटा खाणार आहे, त्यामुळे मिरचीचं प्रमाण थोडं कमी वापरायचं. तर तुम्हाला हे झटपट उपवासाच्या बटाट्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.